अहो सकाळपासून हा कामं सगळी झालेत, धुणं धुतले की धुले अहो सासूबाई, सगळं धुतले मी. पण ऐका ना सासूबाई, मी सगळं धुते, कपडे पण राहिलेले धुवून घेते, पण थोडी भाकर खाऊन घेऊ का? अहो मी सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं. बरं बरं. बाई केवढा आंबटखट वास येतोय, ह्याच्या डोशी कशी करायची काय माहिती. सासूबाई ह्याची सगळ्याच्या डोशी करायची का? बरं बरं, हो हो काढते, हो मिक्सरमधून काढते. एवढं सकाळपासून कामं केले, एवढे जाळीवर भांडी घासली, एवढे कपडे धुतलं, तरी पण आमचे सासूबाई कधी म्हणत नाहीत अगं तू पोटाला पहिलं खाऊन घे मग काम कर म्हणून. सगळे कामं करून पण काय नाही नाही गेलं. आता हे सगळं करायचं, याचं डोसं करायचं, पोटात नुसते कावळे ओरडायला लागले. मी ना माझ्या आईलाच सांगते फोन कर. हा तसंच करते आता, माझ्या आईलाच फोन लावतो आता. हा लय काम करून घेतात माझे. माझी आई आली ना मग आता यांची हवा ढिली होती आता. हा हॅलो, हा आई बरी आहेस का ग? हा बरीच म्हणाव बाई. काय नाही अगं वैतागायचं म्हणजे काय, अगं नुसतं वैताग आणून देतात. अगं हे काम केले नाही ते काम केले नाही. तुला तर माहिती आहे का सकाळी सासूबाईंनी तर काय केलं माझ्या, अगं कहरच केलं माहिती आहे का तुला त्यांनी. अगं त्यांचे पाहुणे नाहीत का? हा आता ती माझी नणंद नाही का, आता ती डिलिव्हरी झालेली. हा अगं तिला बघायला पाहुणे येत आहेत, एवढे कुठे यायला असं ते एकदाच अगं पंधरा जण आले का माहिती का? हा सकाळी जेवण पण नाही दिलेलं. हा बरं, हा कधी येते सा? होय का, ये मग लवकर ये. आता बघ माझी आई आली कशी यांची चांगली जिरवती. हा माझी आई आता काय खरं ठेवून आता यांचं. बाई पिलू, ए सोनू, काय करायची इकडे तू? माझी आई आली वाटते. आई आलीस होय तू? अगं पण एवढं लय काय आणलंस ते डोक्यावर? आई माय तांदूळ आणला तुला. हा बिपेटी तांदूळ आणला, तुझी सासू खाऊन देत नाही ना तुला, कोपनचा भात देऊ लागली ना तुला. हा हे बघ बिपेटी तांदूळ आणला, एक कट्टा आणला तांदळाचा. हा ते अगं आई ते खाली ठेव, खाली ठेव, धर पोत धर लागा दे, हा धर. आय आ बाबा माय एवढले कशाला वजा आणलीस का माय तू? उगाचच पिशवीत काय आणलीस आता हे? त्या पिशवीमध्ये तुला खायला पण आणला. हा बघ खायला आणलीस होय मला? होय काय केळ आणलीस की आणलीस होय? हा हा गडबंडा चहा कर. हा हा त्यांच्या घरात बक्कळे आहे, जळ म्हणता जळणार नाही, पण त्यांना खाण्याचीच पद्धत नाही. काय करावं, घेऊन ये माय, घेऊन ये. हा आई बस, मी चहा करून आणतो, बस. आई हे बघ गडबंडा चहा बनवलाय तुझ्यासाठी. आणलीस माय? हा ना ये पे. हा चहाच दे. हा राहू दे, हा राहू दे. तू पिलीस नाही? खाऊन पिऊन राहायचं बिंदास.
काय कोणाचं घाबरायचं नाही. ते जर काय म्हणू द्यात, उद्या सकाळी सकाळी येऊन तुला मी घेऊन जातो. हा, तुझ्यासाठी माझं घर चोवीस तास उघडं आहे. हम्म ह्यांच्या घरी मी कसं राहू, रडून पडून मारहाण करून काहीच गरज नाही. हा, माझं लेकरू काय मला जड नाही. हं. सासू म्हणाली होय तुझी. हा, पनवती मी नाही माय म्हणा, पनवती तूच आहेस म्हणा. सकाळी सकाळी बघले की तुझ्या मागे पनवतीच लागते माझ्या मागे म्हणा. हा, अजिबात घाबरायचं नाही तिला. कशाला घाबरायचं? आणि तुझा नवरा कुठे गेला ना? त्याला तर बाई, ते नवरा तर नुसताच भिकारी असल्याचा आहे. घरात काय चाललंय काय नाही, इकडे माझ्या बायकोला काय म्हणत लोक, घरचे काय म्हणत, तिने व्यवस्थित आहे का नाही का, त्याला तर काय घेणं देणंच नाही. म्हणा नाही खालीच पिलीच बी म्हणा नाही. हा, म्हणा तर म्हणा माय मुर्दी. हा, जाऊ दे, तू निवळ घाबरू नको बाबा. तू चल ना तर माझ्या संग. हा, आणि हो, प्रॉपर्टीचं कोणाच्या नावावर किती आहे, कोणाच्या नावावर किती आहे ते बघून घे. हा, चल मग आता येतो मी. हा, दादा पुण्याहून येणार आहे. हा, दादा आणि वहिनी येणार आहे. तर आता ते तुझं फोन आलंय, आता उघडायला लागतेस फोनवर, जीव राहायला गेलं माझं तिथं, म्हणून निघून आलो लगेच्या लगे. पोतं घेतलो, हा, दुकानात गेलो की बघ तांदळाचा एक कट्टा घेतलो, खायला हे बघ ते पिशवी भरून घेतलं आणि घेऊन आला. हा, काय मी काय कमी नाही कोणाला. चल येतो मी, आणि घाबरू नको कोणाला. हा, राहा वाटलं तर राहा, आता बेशक घरला निघून ये. काय घेणं देणं नाही. हा, यांचं रांदावाडा गोष्टी काढा ब- म्हणत बसायला. चल मग येतो म्या, बरं की. हा, येतो येतो म्या.